नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये अवघ्या देशाचं लक्ष हे महाराष्ट्राकडे लागून राहिलं आहे. कारण ज्या पद्धतीने दोन हजार बावीस साली येथील सरकार पडलं त्यानंतर सगळी राजकीय गणितं बदलून गेली आहेत. अशावेळी भाजपला आव्हान देणारे उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीत नेमक्या किती जागा जिंकणार याबाबत आता वेगवेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांनी थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी करत महाराष्ट्राची सत्ता काबीज केली होती. तर दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंना हाताला धरून भाजपने शिवसेनेत बंड घडवून आणलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं, पण त्यांना तेवढाच फटका बसला नाही, तर त्यांच्याकडे असलेला शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील ते या सगळ्या राजकारणात गमावून बसले. सध्या शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह घेऊन जनतेसमोर जावं लागणार आहे. अशावेळी महाराष्ट्रातील जनता ठाकरे गटाच्या पारड्यात किती जागा टाकते याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. त्याचबरोबर यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजप मोठं यश मिळवेल असा अंदाज आहे, पण भाजप पाठोपाठ सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष हा उद्धव ठाकरेंचा असेल असा अंदाज आहे. मागील दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेची युती होती, त्याचा फायदा त्यांना झाला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेने अठरा अठरा जागा जिंकल्या होत्या. मात्र आता झालेल्या फुटीचा फटका हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला बसू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यंदाच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात फक्त आठ जागा जिंकू शकेल असा अंदाज आहे. दरम्यान अठ्ठेचाळीस मतदारसंघात नेमकं कोण जागा जिंकणार याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यंदाच्या निवडणुकीत राज्यात अठ्ठेचाळीस पैकी आठ जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळतील. त्यामुळे मागील निवडणुकीच्या तुलनेत ठाकरेंना बराचसा फटका बसताना दिसत आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाराष्ट्रातील कोणत्या जागा जिंकणार? हातकणंगले, शिर्डी, रत्नागिरी, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नाशिक, दक्षिण मुंबई इत्यादी जागांवरती उद्धव ठाकरे गट निश्चितपणे बाजी मारणार असल्याचं या सर्वेनुसार सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.